Sir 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 एक छोटीशी प्रतिक्रिया.
sir, फक्त एक छोटीशी प्रतिक्रिया. काय गोळीबार झाला.
छोटीशी एक मिनिट, एक मिनिट. अ, सर, काय सांगणार? बाबा सिद्दीकी बाबा बाबा सिद्दीकी यांची गोळी झाडून हत्या करण्यात आलेली आहे.
काय सांगणार यांची गोळीबार झाली काय?
काय प्रतिक्रिया?
नाही, ही अतिशय दुःखद आणि गंभीर अशा प्रकारची घटना आहे. बाबा सिद्दीकींशी माझी स्वतःची निकटची मैत्री होती. अनेक वर्ष आम्ही सोबत काम केलं, त्यामुळे अशा प्रकारची जी काही घटना घडली आहे त्यांनी आम्हाला सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे. आत्ता या केसमधले दोन आरोपी पकडलेले आहेत, त्यांचं इन्व्हेस्टिगेशन चाललेलं आहे. काही धागेदोरे त्यातले मिळत आहेत, काही अँगल्सही त्याच्यामध्ये लक्षात येत आहेत, पण त्या संदर्भात आत्ता लगेच बोलणं योग्य होणार नाही. आज त्यांची कस्टडी झाल्यानंतर जेवढी माहिती देता येईल तेवढ्या माहितीच्या संदर्भात पोलीस त्या ठिकाणी ब्रीफिंग करतील आणि त्याची सगळी माहिती ही पोलीस देतील.
फक्त चौकशी नको, अं, फक्त चौकशी नको, सत्तेतून बाहेर पडा असं शरद पवार म्हणले.
सर, किती गोळ्या?
मला असं वाटतं की त्यांना केवळ सत्ताच पाहिजे आहे. इतकी गंभीर घटना झाल्यानंतरही त्यांच्या नजरेसमोर फक्त खुर्ची आहे, आमच्या नजरेसमोर महाराष्ट्र आहे. आम्हाला महाराष्ट्राकडे पाहायचं आहे, महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राची सुरक्षा पाहिजे. त्यामुळे ते खुर्चीकडे पाहत आहेत, त्यांनी खुर्चीकडे बघावं, त्यांना जे बोलायचं बोलावं.
सर, एक महिन्यापासून रेकी करत होते असंही न- म्हटलं आहे त्याच्यात.
हे असे सगळ्या जे काही या ठिकाणी थिअरीज येत आहेत, या थिअरीज कोणालाही माहिती नाहीत किंवा कुठूनही अधिकृत या थिअरीज नाही आहेत. ज्याला जे वाटलं तशा प्रकारच्या न्यूज तो चालवतो आहे. मी एवढंच सांगतो की काही अँगल्स लक्षात येत आहेत, त्यावर आता चौकशी चाललेली आहे. त्यापैकी मूळ चौकशीला अफेक्ट होणार नाही अशा प्रकारची जेवढी माहिती देण्यासारखी असेल ती दुपारी पोलीस देतील.
आता सा- जास्त.